नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन वाद निर्माण झाला. समाजवादी पक्षाचे नेते आणि आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब याच्याबद्दल केलेल्या विधानामुळे राजकीय वातावरण तापलंय. या विधानामुळे विधानसभेत गदारोळ झालाय आणि विविध राजकीय पक्षांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. आजच्या व्हिडिओत आपण या प्रकरणाचा सखोल आढावा घेणार आहोत. अबू आझमी यांनी अलीकडेच पत्रकारांनी बोलताना औरंगजेबाबद्दल विधान केलं. त्यांच्या मते औरंगजेब हा एक उत्तम प्रशासक होता. त्याच्या प्रशासनात भारताची सीमा अफगाणिस्तान आणि बर्मापर्यंत पोहोचली होती. त्याच्या काळात भारताला सोने की चिडिया असं म्हटलं जात होतं. भारताचा सकल घरेलू उत्पादन म्हणजे जीडीपी जागतिक जीडीपीच्या चोवीस टक्के होता. या विधानानंतर विरोधी पक्षांनी जोरदार आक्रमण केलं. भाजपा, शिवसेना आणि मनसेनं या विधानाचा तीव्र निषेध केला आणि याचे विधान महाराष्ट्राच्या अस्मितेवर घाला असल्याचे सांगितले. पाहुयात राजकीय प्रतिक्रिया काय आहेत. भाजपा आणि शिवसेनेचा तीव्र विरोध होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आझमींना देशद्रोही म्हटलंय आणि त्यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. शिवसेना नेत्या शायना एनसी यांनी आझमींना इतिहास पुन्हा शिकण्याचा सल्ला दिलाय. आझमी यांच्या विरोधात प्राथमिक माहिती अहवाल म्हणजे एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. भाजपा आणि शिवसेनेच्या आमदारांनी विधानसभेत गोंधळ घातला आणि आझमी यांच्या निलंबनाची मागणी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आझमी यांच्या निलंबनाची मागणी केली. काही आमदारांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली. या वादानंतर अबू आझमी यांनी एक व्हिडिओ शेअर करून स्पष्टीकरण दिलं. त्यांनी म्हटलं की त्यांच्या विधानाचा चुकीचा अर्थ लावण्यात आला. ते छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज आणि इतर महापुरुषांचा आदर करतात. त्यांच्या विधानामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्यांनी माफी मागितली आणि आपले विधान मागे घेतले. त्यांच्या मते विधानसभेचे कामकाज सुरळीत व्हावे म्हणून त्यांनी हे पाऊल उचलले. ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूबवर लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. काही लोकांना वाटतं की आझमींचं विधान म्हणजे इतिहासाचा अपमान आहे. तर मित्रांनो, अबू आझमी यांच्या विधानावरून राजकीय वातावरण तापलंय. त्यांच्या माफीमुळे वाद काही प्रमाणात शांत होण्याची शक्यता आहे. भाजपा, शिवसे शिवसेना, मनसे आणि समाजवादी पक्ष यांच्यातील राजकीय संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे. या प्रकरणातून तुमचं मत काय आहे? आझमी यांनी असं विधान करणं योग्य होतं का? सरकारने त्यांच्या विरोधात घेतलेली भूमिका योग्य आहे का? किंवा महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आपल्याला काय करायला हवं? तुमची मते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर तो लाईक, शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या माहितीसह. धन्यवाद.